ए बाळ, पडलं बघ, पडलं बघ.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देऊन, तसेच दुर्गामाताच्या चरणी नतमस्तक होऊन आज जो आपण नऊ दिवस जो नऊ दिवसाचा अलग अलग कार्यक्रम करताय तो जोखण्यालायक आहे. तसेच आपण जो नाच करता, नाचामध्ये सुद्धा काय काय गोष्टी आम्ही बाहेरून पाहिल्या, पण तिथे सुद्धा आम्हाला काय काय गोष्टी आम्हाला बाहेरून पाहतात, आम्ही मध्ये मध्ये जाऊन बोलतो की बाबा हे असं आहे, हे तसं आहे, हे ते करू नका. जर पुढं मनुष्य बोलत असताना, माईकवर बोलत असताना तुमच्या ढोलकीचा आवाज जरा कमी पाहिजे. जर ढोलकीचा जर आवाज जर जर बोलण्यापेक्षा जर जास्त असेल तर माईकचा आवाज पुढे येणार येणारच नाही. म्हणून ते जेव्हा माईकवर बोलत असतो त्यावेळेस गुपकीवर तुमचा आवाज पाहिजे. किंवा इतर गोष्टी आपण जे रिंगणामध्ये बसलेले असतात त्यांचा कसा चौघांचा एक मेल होईल. एकाचा आवाज कधी कधी सुरात मोठा सूर होतो, तर तेवढ्यापर्यंत सर्वांचा सूर जेव्हा एक एकत्र येईल तर तेव्हा तो अजून तुमचा कार्यक्रम उठावदार होईल. कार्यक्रम उठावदार झालेलाच आहे, मुलांनी कार्यक्रम चांगला केलेला आहे, त्याबद्दल काही प्रश्न नाही. आम्ही मुलांची सुद्धा हवा केलेली आहे नंतर आल्यानंतर, पण हे एक लक्षात ठेवलं पाहिजे. तसेच हे तुम्ही जे पाच पांडव आहेत ते पाच पांडव सुद्धा चांगले काम करतात, गुळेकर गुरुजी सुद्धा आहेत तुमच्याबरोबर. पण पाच पांडव काम केल्यानंतर तुम्ही जे चार चार वाजेपर्यंत कधी कधी तुम्ही म्हणतात, मागे आम्हाला ऐकलं होतं की घरातून आम्हाला बडबड ऐकू येते, काय येते. तुमचं काम करा आणि तुम्ही तेवढ्यापुरता काम करून तुम्ही तुमच्या घरी जा, म्हणजे घरच्या लोकांना तेव्हा त्रास होणार नाही. हे मात्र तुम्ही खबरदारी घ्या, कारण जेणेकरून आपण जे करतो ते घरच्या लोकांना त्रास झाला नाही पाहिजे. तसेच ज्या वेळेस आपण एखादा म्हणतो यार इथं मंदिराचा शिखर बघ किती सोनेरी दिसतोय, तिथे चांगला आहे, पण ते शिखराला फक्त आपण दिसतो की तो सोनेरी कळस दिसतोय, पण सोनेरी कळसाला का कळस तिथं उभा आहे? पण सोनेरी कळसाला ज्या खाली ज्या विटा आहेत त्या पाया विटा आहेत, त्या विटा किती जोर पडतो त्याच्यावर, त्या विटांना माहिती असतो. मग त्या विटा जर एक वीट जरी जर ढकलली तरी सर्व तो सोनेरी कळस खाली येणार. म्हणून जी प्रत्येक गोष्ट आहे ना ती प्रत्येक जरी वीट असेल तरी पण महत्व आहे. त्या पद्धतीने आपल्या असं बालविकास मित्र मंडळ जरी आपलं नाव जरी जगाबरोबर म्हणजे आपण पोचवण्याचा प्रयत्न केला, तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये पोचवण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या लहानपासून ते सर्वांपासून आपण वीट कोसळणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. आणि आपण सर्वांनी चांगले व्यवस्थित असेच कार्यक्रम करा. आणि आई जगदंबेला मी एवढीच प्रार्थना करतो, हे आई जगदंबे, आपण या आपल्या लेकरांना सर्वांना, सर्व ग्रामस्थांना, सर्व महिलांना, ग्रामस्थांना, मुंबईकर मंडळ, पुणेकर मंडळ सर्वांना मेन म्हणजे आरोग्यदायी जीवन जाऊ. पैसा अडका सर्वांकडे आहे, आरोग्यदायी जीवन जाऊ. आणि हीच चरण मी प्रार्थना करतो. एवढी बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.